नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता आपल्याला नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा 18वा हप्ता हा कधी भेटणार आहे, केव्हा भेटणार आहे आणि कसा भेटणार आहे, तर यासाठी तुम्हाला काय काय नवीन गोष्टी करायच्या आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे की आपण नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 4 हप्त्यांचा लाभ हा घेतलेला आहे आणि 21 ऑगस्ट रोजी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये हे आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा देखील झालेले आहे. परंतु आता प्रत्येक शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे. तसेच मित्रांनो, पी एम किसान योजनेचे देखील आपण आतापर्यंत 17 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता सर्व शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा 18वा हप्ता हा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा केव्हा होणार आणि त्यासाठी आपल्याला काय काय करावयाचं आहे आणि यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहे आणि कोणते शेतकरी अपात्र असणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता संपूर्ण राज्यातील 90,50,000 शेतकरी हे नमो किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र ठरवलेले आहेत आणि तसेच पी एम किसान योजनेसाठी सुद्धा राज्यातील एकूण 90,50,000 शेतकरी हे पी एम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासाठी आणि नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट ही आहे की या अगोदर जे आपल्याला हप्ते मिळालेले आहेत तर या हप्त्यांमधील पात्र शेतकरी बांधवांची संख्या ही 80 लाखापर्यंत होती. म्हणजेच या हप्त्यांमध्ये आता शेतकरी बांधवांची संख्येमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे की आता 90,50,000 शेतकऱ्यांना पी एम किसान योजना असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल या दोन्ही योजनांचा लाभ हा लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो किसान योजनेचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपयांचा लाभ हा आता शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधव अतिशय आनंदी आहेत. तर मित्रांनो, आता नमो किसान योजनेचा 5वा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा 18वा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 3 महत्त्वाच्या गोष्टी या तुमच्या असणं आवश्यक आहे, तर त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, यामधील पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आधार शेडिंग. तर मित्रांनो, आता बँकेला तुमचं खातं हे बँकेचं खातं हे तुमच्या आधारला लिंक असणं हे खूप महत्त्वपूर्ण असं आहे.
कारण आता जो पी एम किसान योजनेचा 17वा हप्ता भेटलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता भेटलेला आहे, तर यामध्ये बरेचसे शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. म्हणजेच त्या बरेचसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा लाभ हा मिळालेला नाही, कारण त्यांचं आधार शेडिंगचा प्रॉब्लेम त्यांना आलेला आहे. तर मित्रांनो, ज्या कोणी शेतकरी बांधवांचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी लवकरात लवकर आपला आधार हे बँकेला लिंक करून घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर मित्रांनो eKYC, तर eKYC करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता ज्या शेतकरी बांधवांनी अजूनही अद्यापही eKYC केलेली नाही, तर अशीही शेतकरी पी एम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यापासून आणि नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्यापासून वंचित राहण्याची पूर्ण शक्यता आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांची eKYC पूर्ण नसेल तर ते शेतकरी या पुढील हप्त्यांसाठी अपात्र ठरवले जातील. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही eKYC केलेली नाही तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. त्यानंतर महत्त्वाचा जो प्रॉब्लेम आहे तर तो म्हणजे लँड शेडिंग. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही लँड शेडिंग केलेले नसेल तर तुम्हाला जर तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला हे काम करावं लागेल. तर मित्रांनो, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम हा मोठ्या प्रमाणावरती आपल्याला या मागच्या हप्त्यांमध्ये पाहायला मिळालेला आहे. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते या 2000 रुपयांपासून वंचित राहिलेले आहे, म्हणजेच त्यांना या हप्त्यांचा लाभ हा मिळालेला नाही. जर मित्रांनो तुम्हालाही आता पी एम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यापासून आणि नमो किसान योजनेच्या 5व्या हप्त्यापासून वंचित राहायचं नसेल, तुम्हाला जर या हप्त्यांचा लाभ घ्यायचा असेल तर या तिन्ही कामांपैकी एकही काम तुमचं अपुरं असणं आवश्यक नाही. तर मित्रांनो, ही तिन्ही कामे पूर्ण असणं आवश्यक आहे, त्या तिन्हीसाठीही तुम्हाला यस असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता हे तिन्ही पर्याय जर तुमचे यस असतील तरच तुम्हाला या दोन्ही योजनांचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पी एम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची आणि नमो महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याची जी यादी आहे तर ती यादी तुम्हाला कशी बघायची आहे, म्हणजे यामध्ये तुम्ही पात्र आहात का, तुमचे तिन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत का, हे कसं पाहायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम pmkisan.government.in या संकेतस्थळावरती भेट द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपलं राज्य निवडायचं आणि राज्य निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. आता जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. आता तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमचं गाव सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर संपूर्ण शोधा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या संपूर्ण गावची यादी त्या ठिकाणी ओपन होईल. तर मित्रांनो, त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही पी एम किसान योजनेसाठी आणि नमो महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असणार आहे. परंतु जर तुम्ही त्यामध्ये तुमचं नाव त्या यादीमध्ये नसेल तर तुम्ही या दोन्ही योजनांसाठी अपात्र ठरलेले आहात. म्हणजेच लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा आधार शेडिंग असेल किंवा eKYC असेल, या तिन्हीपैकी तुमचं कुठलंही एक काम जरी अपुरं राहिलेलं असेल तरीसुद्धा तुमचं नाव हे त्या यादीमध्ये आलेलं नसेल. कारण मित्रांनो, संपूर्ण आता इथून पुढे जो सरकारचा लाभ आपल्याला मिळायचा आहे तर तो लाभ हा पूर्णपणे आपलं आधार हे बँकेला लिंक असल्याशिवाय आपल्याला कोणत्याही सुविधांचा लाभ, सरकारी योजनांचा लाभ हा मिळणार नाही. कारण आता सरकार हे आपल्याला डायरेक्ट DBTद्वारे पैसे हे पाठवत असते, त्यामुळे तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर eKYC सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे आणि त्यानंतर मित्रांनो लँड शेडिंगचा प्रॉब्लेम सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. तर या तिन्ही गोष्टी तुम्हाला यस असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.